समिती मान्यवरांना बसण्यासाठी जागा करून द्यायची, ते कुस्तीचा आनंद घेणार आहेत, बसणार आहेत. आपण कृपया मध्ये कोणी थांबणार नाही रॅम्पपाशी. आपल्याला सर्वांना विनंती आहे, स्टेजचं मुख्य व्यासपीठ आपण पुढची बाजू पूर्ण रिकामी करायची आहे, रिकामी करायची आहे.
मोहन माले आणि मनोज मांगडे पुढच्या कुस्तीला मान्यवर या. मनोज मांगडे उपसरपंच आणि मोहन माले लवळे. पांडुरंग मराठे सर आपण या.
हॅलो.
लाल 10, निळा 2. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
65 किलो. रुद्र वाळुंजकर हवेली रेड, भालचंद्र कुंभार हवेली ब्लू.
सौरभ विरकर इंदापूर विजय.
माती आखाडा क्रमांक 2 वरती रुद्र वाळुंजकर हवेली रेड, भालचंद्र कुंभार हवेली ब्लू.
चला भूषण सावंत, भूषण सावंत खेड
रुद्र वाळुंजकर लवकर यायचंय माती आखाडा क्रमांक 2 वरती.
आणि सिद्धार्थ आव्हाड, सिद्धार्थ आव्हाड आव्हाडे हवेली.
मनोज मांगडे, मोहन माले, मनोज मांगडे, पांडुरंगभाऊ मराठे या. पांडाभाऊ मराठे आलेत. मनोज मांगडे आपण या कुस्ती लावण्यासाठी 2 नंबर आखाड्यावरती. मांगडेवाडीचे
रुद्र वाळुंजकर हवेली आहे का?
विशालजी ठुमके, मान्यवर गणेश बोत्रे, मान्यवर घेऊन जायचं आपण. आले की तिथं आता तुमच्याकडे जबाबदारीच दोघांच्याकडे.
65 किलो रुद्र वाळुंजकर.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कॉस्ट्युम परिधान केलेले पैलवान ज्ञानेश्वर खडके विजय.
विशाल डुमके, हा
रुद्र वाळुंजकर.
चला ओम गोडके तांबडी पट्टी, किशोर ढमढेरे निळी पट्टी. पहिला पुकार.
भूषणजी पासलकर, वा
रुद्र वाळुंजकर दुसरा पुकार.
ओम गोडके, ओम कोणे? चला.
भूषणजी पासलकर आलेत का?
अनिकेत राऊत पुणे शहर रेड.
वा,
मयूर दारवटकर ब्लू.
संपूर्ण जबाबदारी भूषण पासलकर, वा. आणि
अनिकेत राऊत आहेत का? आखाड्यावरती या पटकन.